Avati Bhavati, Niranjan Ghate. 1. हवा. आपल्या घरात असलेली पण आपल्याला न दिसणारी अशी एक गोष्ट आहे. ती नसली तर स्टोव्ह पेटणार नाही, उदबत्ती जळणार नाही, दिवे गेल्यावर मेणबत्ती पेटवता येणार नाही. एवढेच नव्हे तर तुम्ही मी कुणीच असणार नाही. ही गोष्ट म्हणजे हवा. हिरण्यकश्यपू राजाची गोष्ट सर्वांनाच ठाऊक आहे. त्याने आपल्या मुलाला विचारलं, कुठे आहे तुझा देव? प्रल्हाद, हिरण्यकश्यपूचा मुलगा, म्हणाला, माझा देव सर्वत्र आहे. हवेचंही तसंच आहे. आपल्या पृथ्वीवर सर्व ठिकाणी हवा आहे. हवा जर आपल्याला दिसत नाही तर ती आहे हे कसं ठरवायचं? उन्हाळ्यात पंखे सुरू होतात तेव्हा हवा हलते. पंख्यासमोर बसलं की ही हलणारी हवा आपल्याला जाणवते. हवा हलायला लागली की गॅसची शेगडी, स्टोव्हची किंवा मेणबत्तीची ज्योत फडफडते. मग आई काय करते? आई दार लावते. त्यामुळे वाहणारी हवा स्वयंपाकघरात येऊ शकत नाही. त्यामुळे मग शेगडी, स्टोव्हची ज्योत फडफडायची थांबते. आपण फुंकर घालून वात विझवतो तेव्हाही आपण हवाच सोडतो. भिरभिरं बघितले कधी कागदाचं? त्याला 4 पाती असतात, कागद दुमडून केलेली. हे भिरभिरं काडीला लावून पळत सुटलं की भीर भीर फिरतं. याचंही कारण हवाच. थंड पेयाच्या दुकानात स्ट्रॉ किंवा पेय पिण्याची पोकळ नळी असते. आपण या नळीतली हवा ओढून घेतो. हवा जसजशी ओढली जाते तसतशी नळीत पोकळी निर्माण होते. म्हणजेच नळीत हवाच उरत नाही. नळीचे एक टोक आपल्या तोंडात असतं, तिथून आपण हवा ओढतो. दुसरं टोक पेयात बुडालेलं असतं. या पेयावर हवा असते. ती या पेयाला खाली ढकलते. त्यामुळे ग्लासातले पेय मग नळीत शिरते, तिथून मग आपल्या तोंडात. या हवेशिवाय आपण जगूच शकत नाही. आपल्या मराठीत नाक दाबताच तोंड उघडतं अशी एक म्हण आहे. याचं कारण आपण नाकावाटे हवा शरीरात घेत असतो. आपल्याला नेहमी हे जाणवतच असं नाही, पण खूप धावपळ केल्यावर किंवा चिडून भांडल्यावर आपल्या शरीराला जास्त हवेची गरज लागते. मग आपण जोरजोरात हवा शरीरात घेतो आणि तितक्याच जोरात ती बाहेर सोडतो. केवळ नाकावाटे शरीरात जाणारी हवा पुरत नाही म्हणून तोंडही उघडतो. मग पिनाकीन धापा टाकू लागला असं त्याची आई म्हणते. जळत्या मेणबत्तीवर ग्लास उपडा टाकला तर थोड्याच वेळात मेणबत्ती विझते. हेही घरी करून पाहता येईल. याचं कारण मेणबत्तीला हवा मिळत नाही हेच.
माणसाला, प्राण्यांना, पक्ष्यांना किंवा मेणबत्ती, गॅसबत्ती, स्टोव्ह वगैरे जळणाऱ्या पदार्थांना हवा कशासाठी हवी असते? हवा म्हणजे केवळ एकच एक हवा नावाची अदृश्य गोष्ट नव्हे. शाळेत खूप मुलं मिळून जसा एक वर्ग होतो, तशी निरनिराळ्या वायूंची मिळून हवा बनत असते. शाळा सुटल्यावर मुलं जशी आपापल्या घरी जातात म्हणजे वेगळी होतात, तसेच हे वायूही वेगवेगळे करता येतात. या हवेच्या मिश्रणात ऑक्सिजन, प्राणवायू, नायट्रोजन, नत्रवायू, कार्बन डायऑक्साईड, कार्बद्विप्रणाली वायू, हायड्रोजन, पाण्याची वाफ व इतर अनेक वायू असतात. यातील ऑक्सिजन हा वायू ज्वलनास मदत करतो, त्यामुळे मेणबत्ती जळते. आपण श्वास घेतो ना, तेव्हा आपली फुफ्फुसं हवेतील ऑक्सिजन घेतात. आपल्या शरीरात गेलेल्या अन्नाचे ज्वलन करण्यास हा ऑक्सिजन मदत करतो. अन्न आणि ऑक्सिजन मिळून आपल्याला शक्ती देतात. त्यामुळे हिंडणं, फिरणं, शिवाशिवी खेळणं, भांडणं, सायकल चालवणं या गोष्टी करायला आपल्याला जोर चढतो. पृथ्वीजवळ म्हणजे जमिनीजवळ हवा घेताना आपल्याला त्रास होत नाही, पण आपण जसजसे वर वर जाऊ ना, तसतशी हवा विरळ होते. समुद्रकिनारी हवा दाट असते. पृथ्वीच्या पृष्ठभागाला म्हणजे जमिनीला समुद्रकिनाऱ्यावर सुरुवात होते. तिथे जमिनीला उंची नसते. समुद्र सपाटीपासून जसजसं उंच जावं तसतशी हवा विरळ होते. यामुळेच पर्वत शिखरावर आपण जायचं ठरवलं तर आपल्याला हवा बरोबर न्यावी लागते. शाळेत जसं आपण भूक लागल्यावर खायला म्हणून डबा नेतो ना, तसाच हा प्रकार. फक्त ही हवा पाठीवरच्या नळकांड्यातून नेतात. या नळकांड्यातून रबरी नळ्यांच्या मदतीने ही हवा नाकापर्यंत नेली जाते. अशाच नळकांड्यातून हवा बरोबर घेऊन पाण्याखालीही जाता येतं. मासे पाण्यात विरलेला ऑक्सिजन वायू शोषून घेऊ शकतात, तसं आपल्याला करता येत नाही.
Sample complete. Ready to continue?